आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आणि या रणधुमाळीमध्ये आता येणाऱ्या 7 तारखेला तुम्हा सगळ्यांना या लोकशाहीच्या मंदिरामध्ये निर्णय घ्यायचा आहे की मतदान कुणाला करायचं आणि ते मतदान आम्हाला करावं आणि आमच्या उमेदवारांना निवडून द्या, ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथं आलेलो आहोत. कारण की जिल्हा परिषद पंचायत समिती हे ग्रामीण भागाच्या विकासाचं द्वार आहे. अंगणवाडीचं शालेय पोषण असू दे, अंगणवाडीमधलं या ठिकाणी सगळं नियोजन असू दे, जिल्हा परिषदची शाळा असू दे, प्राथमिक आरोग्य केंद्र असू दे किंवा जलजीवनच्या माध्यमातून गावाला होणारा पाणीपुरवठा असू दे, या सगळ्या विषयामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं महत्त्व असतं. आणि म्हणून या सगळ्या 10-12 गावांच्या विकासाच्या दृष्टीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य हा फार महत्त्वाचा असतो. बऱ्याचदा आपल्याला गावात वाटतं आमचा आणि ग्रामपंचायतचा संबंध आहे, परंतु शेवटी ही ताकद जिल्हा परिषद पंचायत समितीची ही गावाच्या विकासासाठी कारणीभूत असते. आणि म्हणून ही निवडणूक जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. महाराष्ट्र हे काही राज्य देशामध्ये आहेत की ज्या राज्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत. बिहार असू दे, काही राज्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचं अस्तित्वच नाही आहे आणि कार्यकर्ता तयार होण्याची एक संधी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सामान्य लोकांना या ठिकाणी मिळते. दररोजचा संबंध हा लोकांशी या निमित्तानं होतो आणि म्हणून ही निवडणूक लोकांच्या दृष्टीनं, गावाच्या दृष्टीनं, ही विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची. आज शिरोळ तालुक्यामध्ये आदरणीय गणपतराव दादा असतील, आमचे मित्र राजू शेट्टी असतील आणि शिवसेना सगळे आमचे सहकारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगला
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.